शिक्षक हा समाजाचा शिल्पकार असतो आणि आपल्या कार्यातून तो अनेक पिढ्या घडवत असतो. या उक्तीला साजेशी सेवा देत 32 वर्ष शिक्षण क्षेत्रात योगदान देणारे शिक्षक विष्णू शेळके यांचा सेवानिवृत्ती समारंभ केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या या समारंभात गावकऱ्यांचा, मान्यवरांचा मोठा सहभाग होता. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा समितीचे अध्यक्ष, गावातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विष्णू शेळके सरांनी जिल्हा परिषद शाळांमध्ये तब्बल 32 वर्ष अविरत सेवा केली असून त्यापैकी 7 वर्ष सेवा त्यांनी पेठ गावातील केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत बजावली. त्यांच्या सेवा काळात त्यांनी विद्यार्थ्यांसोबत एक आपुलकीचं नातं जोडलं. त्यांच्या साधेपणाची, हसमुख स्वभावाची आणि विद्यार्थ्यांबद्दल असलेल्या प्रेमाची उपस्थितांनी विशेष प्रशंसा केली. समारंभाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण अधिक भावूक केलं. त्यानंतर मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना शेळके सरांचा कार्याचा गौरव केला. शेळके सर हे नेहमीच विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान राहिले. त्यांनी केवळ शिक्षणच दिलं नाही तर चांगला माणूस घडवण्याचं काम केलं, असं प्रतिपादन प्रमुख पाहुण्यांनी केलं. कार्यक्रमात माजी सरपंच, शाळा समितीचे अध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्यांनीही त्यांना भावपूर्ण शब्दात निरोप दिला. त्यांच्या कार्याचा आढावा घेताना गावकऱ्यांनी त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सेवानिवृत्तीनंतरही समाजासाठी आपलं योगदान देण्याचा निर्धार शेळके सरांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांचा सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. उपस्थितांनी शिक्षक विष्णू शेळके यांची आठवण विद्यार्थ्यांच्या आणि गावकऱ्यांच्या मनात सदैव राहील असा एकमतानं उल्लेख केला. शिक्षकांचा निरोप समारंभ नेहमीच भावपूर्ण असतो, पण या समारंभात सर्वत्र कृतज्ञतेचं वातावरण होतं. गावकऱ्यांनी त्यांच्या दीर्घसेवेला सलाम केला आणि पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सडोत्तर साहेब, गावचे सरपंच दिनकरराव डुबरे, शालेय व्यवस्थापन समितीचे सभापती उमेश भाऊ काकडे, आपल्या केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, मौदडी शाळेहून आलेले शिक्षक चिंचोले सर, जाधव सर, वरच्या शाळेहून आलेले गुलाबराव शेळके सर, ग्रामपंचायत सदस्य, पालक वर्ग, माझे नियुक्ती 6/9/2093ला बोरगाव काकडे येथे प्रथम झाली. नंतर तिथं 10 वर्षे सेवा झाली आणि नंतर मौदरी इथे 2003ला माझी बदली तिथं झाली आणि त्यानंतर तिथं माझे कार्यकाल 15 वर्षे गेला.
आणि त्यानंतर पेठ येथे माझी 2017-18मध्ये बदली झाली ऑनलाईन. तर तिथं सेवा माझी 7 वर्षे झाली. असा माझा संपूर्ण सेवेचा कार्यकाल 32 वर्ष पूर्ण झालेला आहे. तर यामध्ये माझ्याकडं प्रभार मौदरी ते 13 वर्षे जवळजवळ माझ्याकडं मुख्याध्यापकाचा प्रभार होता. तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं काही व्यक्त न येता माझी सेवा तिथं व्यवस्थित झालेली आहे. नंतर इथं आल्यानंतर 7 वर्ष इथं गावकऱ्यांचे सहकार्य मिळालं आणि इथंही 7 वर्षे पूर्ण माझी झाली. तर असा सेवेचा पूर्ण कार्यकाल माझा पूर्ण झालेला आहे. तर अशा प्रकारे माझ्या सेवानिवृत्तीचा निरोप पूर्ण झालेला आहे. तर इथं आलेले सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, गावातील पालकवर्ग यांचे इथं आल्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.